त्रास होतो ना, लागले.
हा का?
खालचं आहे बाबा, उंच तिथं खाली
हा, ते वरतीच आहे.
वर थोडं आल्यामुळं
रिटर्न नाही झालं बरोबर ते.
पाणी आणि फार कष्टातून उभं केलं होतं.
कोण आहे ते? काय कसं
नाही का बोला, आपण ते सिमेंट वगैरे
मुलगा बरा आहे का आता दवाखान्यात?
लागले.
पाय लागले.
हम्म
सुनेच्या
हा, सुन्ना
हा वाटा पूर्ण
आणि मुलाला?
मुलांना लागले, बारकं पोर लागलं बरं का,
मस्त
हां
पाय लागले.
फोटो.
भाऊ, आपल्या पक्षी वतीने एक पन्नास रुपये द्या.
हां,
हां,
फोटो काढून
चेकबुक नाही आणलेलं?
अगदी कष्टातून उभं केलं होतं. तर माझा ट्रॅक्टर सिमेंट वगैरे
नाही ना.
आत्ता आत्ता
मी चालू.
तुम्हाला आहे ना उद्याच्या उद्या तात्काळ अं, ऑफिसला जाऊन
का?
हम्म.
पन्नास हजार रुपये तुम्ही घ्या. तर तुमचा खाते नंबर आहे का?
नंबर
आहे ना रव्याचा,
बँकेचं पुस्तक आहे ना,
दोन खाते.
असू असू दे असू दे,
हा, कसलं असतं का पैसे बँकेचे ना. काय खाता आहे का तुमचं?
पाहिलं माझं खातं.
म्हणजे पुस्तक असेल ना तुमच्याकडं,
पुस्तक आहे ना बँकेचं.
रव्याचा आहे ना, आहे ना.
हा, मग खा फक्त पुस्तक घेऊन यायचं.
हा.
फोटो द्या फक्त मला.
हम्म.
आहे का
आहे का आता इथं पुस्तक?
फोटो फोटो आता मावा ना सर.
नाही नाही, बँकेच्या पुस्तकाचा फोटो.
तुमचं नाही, बँकेच्या पुस्तकाचा फोटो असेल ना.
बँकेचं पुस्तक? कुठे आहे
पुस्तकात आलं पुस्तकात.
हा, आण ना पुस्तक,
ते
पुस्तक?
फोटो काढून घेऊ मोबाईल मध्ये, म्हणजे ते.
आणा, म्हणजे तुम्हाला लगेच आजच्या आज पैसे येतील.
हा,
आपले काय बाबा कुठल्या
अडुसष्ट.
काय म्हणतो त्याला, साखर कारखान्याचे नाही किंवा काय नाही, आपले वैयक्तिक आहे.
हा, त्यांच्या वैयक्तिक घ्या.
आपल्या पक्षाच्या वतीने तुमचं दुःख म्हणजे तुम्हाला नुकसान झालं बघून जाऊन काही उपयोग नाही.
हम्म. नाही नाही,
तुम्हाला काय हातभार लागला तर तुम्हाला ते लगेच लगेच रिपेअर करता येईल, बरोबर ना? तर तुम्हाला मी आजच्या आज तुमचा अकाउंट नंबर द्या, तुम्हाला आजच्या आज आपण पन्नास हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकून टाकू, जेणेकरून तुम्हाला
आता हे फार रवीन ते कुठे
दवाखान्यात गेले.
जेणेकरून तुम्हाला ते लगेच काहीतरी काम करता चालता येईल.
आण पुस्तक आण बँकेत.
मग रात्री झालं का दिवसा आलं?
दिवस झाले सकाळी.
बरं झालं, मग रात्री झोपले असते
सकाळी नऊला झालं.
किती वाजता झालं?
नऊ वाजता.
गाव काय कळलं पण नसतं.
हा, नऊ वाजता.
नऊ.
आता हे तुम्हाला अख्खं परत आहे ना ते
पाऊस चालूच होता तेव्हा.
हा, चालू आहे.
द दगडामध्ये बांधून घ्यायला लागेल मागचे.
नाही नाही, आता काय करायचं, हे पूर्ण हे करून हा भरावा खाली घ्यायचा आणि हे उंचीव घ्यायचं,
हां,
याचाच पाहून
याच फाउंडेशन उंचीव घ्यायचं.
ते नाही परवडणार, नाही परवडणार
हां, मग
पण ते ये- जायला यायला सगळ्याच गोष्टीला अडचणीच होईल ना.
तुम्हाला, नाही परवडणार. तुम्ही ते काढायचं कॉन्क्रीट कॉन्क्रीट आणि दगड असं तिरकं बनवायचं, म्हणजे काय होतंय तो अख्खा लोड त्याच्यावर राहील, ती भिंत इकडे येणार नाही आणि राहील. आणि तुम्ही हे जर इतकं उंच करायचं म्हणलं तर हे ह्या वर्षी बी दहा लाख पण पुरणार नाही तुम्हाला.
पैसे पुरणार नाही ते होणार नाही ते.